अयोध्येमध्ये श्री राम मंदिरामध्ये 500 वर्षांनंतर प्रभू श्रीराम विराजमान. विलोभनीय मूर्तीची गाभाऱ्यामध्ये प्राणप्रतिष्ठा संपन्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, सरसंघचालक मोहन भागवत यांच्या उपस्थितीमध्ये श्रीरामाचं पूजन. मंत्रघोषामध्ये विधिवत प्राणप्रतिष्ठा संपन्न. 22 जानेवारी 2024 हा नव्या कालचक्राचा उगम. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास. पुढील 1000 वर्षांची पायाभरणी करायची आहे, पंतप्रधानांचा संकल्प. श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळ्याला देशातले विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित. ज्येष्ठ शास्त्रज्ञ, उद्योगपती, कलाकार आणि नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये सोहळा. श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर अयोध्येमध्ये दिवाळी. राम मंदिराला आकर्षक रोषणाई तर शरयू तीरी दीपोत्सव साजरा. अयोध्येतील रस्ते, घरं दिव्यांनी उजळली. रामाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर महाराष्ट्रही राममय. ठिकठिकाणी दीपोत्सव साजरा. रामभक्तांकडून शोभायात्रेचं आयोजन, सोबतच फटाक्यांची आतषबाजी. अयोध्येमधील प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं मुख्यमंत्र्यांची मुंबईमध्ये शोभायात्रा. शिवाजी पार्क ते भोईवाडा असा शोभायात्रेचा मार्ग. नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये उद्धव ठाकरेंनी घेतलं दर्शन. नंतर गोदातीरी महाआरती. रश्मी ठाकरे, आदित्य आणि तेजस ठाकरे देखील उपस्थित. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्लीमधील निवासस्थानी पेटवली रामज्योती. प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाल्यानंतर सात लोक कल्याण मार्ग या निवासस्थानी रामज्योती. सर्वोच्च न्यायालयाची एकनाथ शिंदेंना नोटीस. आमदार अपात्रते प्रकरणामध्ये ठाकरे गटाच्या याचिकेवरती 2 आठवड्यात उत्तर देण्याचे शिंदेंना निर्देश. कथित खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये सूरज चव्हाण यांच्या ईडी कोठडीमध्ये वाढ. चव्हाणांना 25 जानेवारीपर्यंत ताब्यात ठेवण्याचे ईडीला निर्देश, तर अटक बेकायदेशीर सूरज चव्हाण यांची हायकोर्टात याचिका. 1 कोटी घरांवरती सोलर संयंत्र लावणार. केंद्राची गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी पंतप्रधान सूर्योदय योजनेची घोषणा. अयोध्येमधून परतल्यानंतर पंतप्रधान मोदींचा पहिला निर्णय जाहीर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.